नमस्कार, मी पंजाब मध्ये उद्याच्याला 27 सप्टेंबर 28, 29च्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर हा पाऊस आजच 26 तारखेला म्हणजे आज 26 सप्टेंबरला विदर्भाकडे सुरू होणार आहे. चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड म्हणजे आज 26 तारखेला मध्यरात्रीला हा पाऊस सुरू होईल. पण त्याच्यानंतर 27 तारखेला हा पाऊस काय होणार आहे, पुढे सरकणार आहे. म्हणजे विदर्भातून काय होणार आहे, तो नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, अहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा, अकोला तिथपर्यंत उद्याच्याला लगेच 27 तारखेला ते जाणार आहे. त्याच्यानंतर 28, 29च्या दरम्यान तो संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे. म्हणजे सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, मुंबई, कोकणपट्टी सहित अहिल्यानगर, अहिल्यानगरहून तसंच नाशिक, नाशिकहून नंदुरबार, धुळे, जळगाव, मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असा काय होणार आहे, 27, 28, 29, 30 दरम्यान जोराचा पडणार आहे. कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं अतिवृष्टी होणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारपर्यंत ज्यांचं काही सोयाबीन काढलेलं असेल तुम्ही झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये आज उद्यापासून म्हणजे 27 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी, राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून, ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे, पाऊस निघून जाण्याच्या तयारीत राहणार आहे. म्हणून आज सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता, कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे, पावसाचा जोर ओसरणार आहे, पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे, म्हणून या लक्षात घ्यायचं. 2 तारखेला एकदा जाळी धुई येईल, जाळी धुई आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्या की लगेच 12 दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळधार कुठं पाऊस पडणार आहे. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे 27 ते 30 2 ऑक्टोबर पर्यंत जे पाऊस पडन ते सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, त्याच्यानंतर पुणे, पुण्याच्या नंतर अहिल्यानगर, अहिल्यानगरहून मुंबई, मुंबई, नंदुरबार, धुळे, तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे. कुठं अतिवृष्टी होईल, कुठं रिमझिम पडल, कुठं मुसळधार होईल, कुठं काही ठिकाणी पेंडवालचा पडेल, पण पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्रात ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असेल, म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, मी एक एक कामासाठी आम्ही केरळ या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी आलो होतो. तर केरळ राज्यामध्ये कोची शहर आहे आणि कोची शहरामध्ये आमचे नेव्हीमध्ये मित्र आहेत भोपळे, तर यांच्याकडे आल्याच्या नंतर आम्ही या ठिकाणाहून म्हटलं आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कोचून एक अंदाज देऊ म्हणून या ठिकाणी अंदाज देत आहेत. राज्यातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी, ऑक्टोबरमध्ये सर्व शेतकऱ्याची सोयाबीन काढायला आले. तुम्ही काय करा, 2 ऑक्टोबर नंतर पावसाचा जोर होता, मग तुम्ही काय करा, तुम्ही तुमची सोयाबीन काढा, दुपारपर्यंत काढायची, चांगलं ऊन भेटलं की लगेच उचलायची, ढिगल मारून ठेवायचा. पण हे गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो.